कसं काय sanglikar? सांगलीच्या गणेशोत्सवाचं प्रमुख आकर्षण म्हणजे पौराणिक देखावे आणि हीच परंपरा जपणारी मंडळी आणि त्यांची ह्या वर्षीचे देखावे. चला तर बघू.
सोबत श्रीकृष्णाच्या भेटीस येतात.
हे धर्मराज, आज अधर्मावर धर्माचा विजय झाला. माधवा, आपल्या सहकार्याशिवाय हा विजय असंभव होता. पांडुपुत्रांनो, माझं कार्य तर तुम्हाला केवळ मार्गदर्शन करण्याचं होतं. त्या मार्गावर चालणं तुमच्यावर अवलंबून होतं आणि तुम्ही ते केलं.
पांडव श्रीकृष्णांचं बोलणं ऐकत होते, परंतु ते काहीसे दुःखी होते. सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळी चिंता दिसत होती. ते पाहून कृष्ण म्हणाले,
विजयानंतरही तुम्ही सगळे इतके चिंतित का? हे माधवा, हा कसला विजय? आमच्या हातून आमच्याच भावंडांची हत्या झाली. हे वासुदेव, या बंधुहत्येच्या पापातून आम्हाला कशी मुक्ती मिळेल? आता आता तुम्हीच आम्हाला या पापातून मुक्त होण्याचा मार्ग दाखवा. कुंती सुतांनो, यावर एकच उपाय, देवादिदेव महादेवांना शरण जाणं. केवळ महादेवच या पापातून तुमची मुक्तता करू शकतील. परंतु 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 काय माधवा? पार्थ, तुम्हा पांडवांवर महादेव अत्यंत कोपले. हे गोविंद, मग आम्हाला या पापातून मुक्ती कशी मिळेल? हम्म, मुक्ती तर केवळ महादेवच देऊ शकतात, परंतु आता ते मूळ स्वरूपात प्रत्यक्ष दर्शन देत नाहीयेत. आता ते काशीतून अंतर्धान पावून त्यांच्या प्रिय स्थानी केदारमध्ये आहेत. आता तुम्हाला त्यांच्या प्रत्यक्ष दर्शनासाठी केदार क्षेत्री जावं लागेल.
पाचही भावंड केदार क्षेत्राकडे प्रस्थान करतात. प्रवास करत थोड्याच दिवसात ते तिथे पोहोचतात. महादेव पांडवांना पाहून क्रोधित होतात आणि म्हणतात, हे पांडव इथे पोहोचलेच तर, परंतु मला यांना दर्शन देण्याची इच्छा नाही. मी आता बैलाचं रूप घेऊन जवळच असलेल्या गुरांच्या कळपात सामील होतो, म्हणजे एकही पांडव मला ओळखू शकणार नाही. महादेव बैलाच्या रूपात प्रवेश करतात आणि बाजूला असणाऱ्या गुरांच्या कळपात जातात. एकीकडे पांडव मात्र महादेवांना शोधत असतात.
भ्राताश्री, आपण शोधत आहोत, पण पण महादेव इथं कुठेच दिसत नाहीये. माधव तर म्हणाले होते की महादेव इथंच असतील, तरीही ते आपल्याला का दिसत नाहीयेत?
तेवढ्यात भीमाची नजर जवळच चरत असलेल्या गुरांच्या कळपाकडे जाते. त्यात एक बैल इतर बैलांपेक्षा अत्यंत वेगळा दिसत होता.
तो बैल पहा, तो बैल तुम्हाला इतर बैलांपेक्षा वेगळा वाटत नाहीये का? होय होय भ्राताश्री, हा बैल वेगळाच तर आहे.
भीम त्या बैलाकडे पाहून मंद हास्य करतो आणि पुढे सरसावून आपले विशाल रूप धारण करतो.
मला ज्ञात झालं की आपल्याला भ्रमित करण्यासाठी भोलेनाथांनीच बैलाचं रूप धारण केलंय. आता बाकी पशु माझ्या पायाच्या मधून निघून जातील, पण महादेव जाणार नाही.
आणि झालंही तसंच. सर्व गुरे भीमाच्या पायामधून जाऊ लागतात, परंतु बैलाचं रूप घेतलेले महादेव मात्र तिथेच थांबले. हे पाहून इतर पांडवांनीही महादेवांना ओळखलं. त्याच क्षणी बैलरूप घेतलेले महादेव जमिनीत अंतर्धान पाहू लागले. तेवढ्यात भीमाने आपल्या शक्तीने त्या बैलाचे वशिंड धरले. यांनी मला ओळखलं, आता मला या पांडवांना दर्शन द्यावंच लागेल. महादेव आपल्या वास्तव रूपात प्रगट होतात. तुमच्या भक्तीनं आणि दृढ संकल्पानं मी अत्यंत प्रसन्न झालो आहे. मी तुम्हाला भ्रातृहत्येच्या पापातून मुक्त करत आहे.
कोटी कोटी प्रणाम महादेव. आपल्या दर्शनाने आणि आपण केलेल्या पापमुक्तीमुळे आम्ही खरेच धन्य झालो.
इतक्यात तिथं भगवान श्रीकृष्णही प्रगट होतात.
हे महादेव, आपण भूमीत अंतर्धान पावत असताना आपल्या पाठीचा भाग इथं स्थापित झाला. त्यामुळं युगयुगांपर्यंत या क्षेत्राला केदारनाथ म्हणून ओळखलं जाईल. धडावरील भाग काठमांडू क्षेत्र इथं प्रकटल्यानं तिथं पशुपतीनाथ स्वरूपात तुमची पूजा केली जाईल. तसंच जिथं आपल्या भुजा प्रकटल्या तिथं तुंगनाथ रूपात, जिथं मुख प्रकट झालं तिथं रुद्रनाथ रूपात, तर जिथं जटा प्रकटली तिथं कल्पेश्वर रूपात आणि जिथं नाभी प्रकटली तिथं मदमहेश्वर रूपात तुम्हाला पूजलं जाईल. म्हणूनच या क्षेत्रांसोबत केदारनाथला पंचकेदार म्हटलं जातं.
सांगली जिल्ह्याच्या अधिक माहितीसाठी think sanglikarशी जोडले जावा.